नमस्कार मित्रांनो, आपण हा नवीन गावरान कुक्कुटपालन चालू केलेलं आहे. सध्या आपण 6 कोंबड्या आणि एक कोंबडा घेतलेला आहे. ही कोंबडी जी आहे ती आपण अंड्यांवरती बसवलेली आहे आणि ती कोंबडी अंडी देते. तर मित्रांनो, आपण काही शेड वगैरे केलेलं नाही, काही नाही. हे तुम्ही बघू शकता, ही अंड्यांच्यावरती बसवलेली, ती आता अंडी फोडणार आहे. आणि ही जे तुम्हाला आता मी एरिया दाखवतो, हा शेड वगैरे नाही आहे, हा घराच्या पुढचा भाग आहे. आणि तिथेच आपण कोंबड्या, 6 कोंबड्या आणि एक कोंबडा ते ठेवत असतो. तिथे आपण उभांवरती बसवले. रात्रीच्या वेळेला याच्यामध्ये आपण त्यांना इथे डालतोय. आणि कोंबड्या बघू शकता आपण, कोंबड्या हे बघा, सुंदर अशी क्वालिटी आहे. आपण माझे जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माझे पूर्ण मागच्या व्हिडिओ चांगल्या माहिती आहेत. तर मित्रांनो, आता आपले आंबे पण खूप मोठे झालेले आहेत. या आंब्याच्या बागेतच आपण कोंबडी पालन करणार आहोत. इथे आपण पपया लावलेले आहेत आणि आपण आता एक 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 करून असं वाढवणार आहेत. हे बघा, या खूप पपया आलेले आहेत त्यांना खाण्यासाठी. इकडे सुद्धा पपई लावलेली आहे, तिकडे पण लावले पण ती लहान दिसणार नाही. इकडे पण पपई लावले. हे बघा, ही पपई आहे, हा पपईचं झाड आहे, हा पपई. कोंबड्या बघा, या कालच कोंबड्या आणल्यात, त्यामुळे त्या जरा जवळ याला घाबरतात. तर मित्रांनो, जो कोणी नवीन असेल माझी व्हिडिओ बघत तर त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ याच्यानंतर पाहायला मिळतील. मी आता रोज व्हिडिओ टाकणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.